पेण अर्बन सहकारी बँकेच्या ठेवीदारांच्या प्रलंबित प्रश्नांवर तातडीने तोडगा काढण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे सहकार मंत्री नामदार बाबासाहेब पाटील आणि रोजगार हमी मंत्री भरत शेठ गोगावले यांच्या समवेत आमदार महेंद्र थोरवे यांची संघर्ष समितीच्या सदस्यांसह सहकार भवन, मुंबई येथे महत्त्वपूर्ण बैठक झाली. या बैठकीत ठेवीदारांच्या हक्कांचे संरक्षण करण्यासाठी आणि त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी सविस्तर चर्चा झाली. बाबासाहेब पाटील यांनी या प्रकरणाला सर्वोच्च प्राधान्य देत लवकरात लवकर योग्य निर्णय घेण्याचे ठोस आश्वासन दिले. हिवाळी अधिवेशनात हा मुद्दा विधानसभेत मांडण्यात आला होता. आता स्थिर सरकार आल्यानंतर हा प्रश्न मार्गी लावण्यासाठी आमदार महेंद्र थोरवे आणि मंत्री भरत शेठ गोगावले यांनी संघर्ष समितीच्या सदस्यांसह बाबासाहेब पाटील यांची भेट घेतली. याप्रसंगी राज्याच्या सहकार विभागाकडून ठेवीदारांच्या न्यायासाठी आवश्यक त्या उपाययोजना करण्याचा प्रयत्न केला जाईल, असे स्पष्ट करण्यात आले. यासाठी आवश्यक त्या प्रक्रियांची माहिती घेऊन लवकरच योग्य तो निर्णय घेतला जाईल, अशी ग्वाही यावेळी देण्यात आली. बैठकीत सहकार आयुक्त दीपक तावरे, खोपोली नगरपरिषदेचे माजी नगराध्यक्ष सुनील पाटील तसेच संघर्ष समितीचे अध्यक्ष शिरीष भिवरे आणि सदस्य अनिल बोभाटे, संतोष चौधरी, रवींद्र दणे, मोहन सुर्वे, प्रदीप शहा उपस्थित होते. जनोदयकरिता गणेश पवार, कर्जत.